तर मुंबईतनंच महत्त्वाची बातमी, या पावसाचा परिणाम आता दिसायला लागलाय. मध्य रेल्वेची वाहतूक दहा ते पंधरा मिनिटं उशिरानं सुरू आहे. हार्बर आणि पश्चिम रेल्वेलाही पावसाचा फटका बसलाय. मुंबईत मुसळधार पावसाचा आज इशारा देण्यात आलाय, त्यामुळे गरज असेल तरच घराबाहेर पडण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. मुंबईसह उपनगरांमध्ये पावसानं जोरदार बॅटिंग सुरू केलेली आहे. रात्रीपासूनच मुंबईत पाऊस बरसतोय. थेट जाऊयात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडे. रुपाली, लोकल वाहतुकीवर परिणाम झालेला दिसतोय. सेंट्रल, हार्बर आणि वेस्टर्न तीनही मार्गांवरच्या लोकलची काय आत्ताची परिस्थिती?
सुवर्णा, मध्यरात्रीपासून मुंबईमध्ये पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. आपण बघितलं तर अनेक ठिकाणी पाऊस जो आहे तो पडतो आहे आणि दिवसभर मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज सुद्धा व्यक्त केलेला आहे. सध्या मी माहीमच्या परिसरामध्ये आहे आणि आपण माझ्या बघू बघू शकता की पावसाची जी संततधार आहे ती सुरूच आहे आणि या सगळ्याचा तो परिणाम आहे तो वाहतुकीवर होताना पाहायला मिळतोय. सध्या मुंबईतली जी रस्ते वाहतूक आहे ती काहीशा प्रमाणामध्ये सुरळीत आहे, मंदावलेली नक्कीच आहे. दुसऱ्या बाजूला आपण जर पाहिलं तर जी रेल्वे वाहतूक आहे त्याच्यावर मात्र परिणाम झाल्याचं आपल्याला कळतं आहे. आणि एकूणच आपण पाहतो आहोत की जी मध्य रेल्वे आहे, जी मेन लाईन आहे ती आता दहा ते पंधरा मिनिटं उशिराने धावत आहे. कल्याणकडे जाणारी जी ट्रेन आहे ती पाच मिनिटं उशिराने आहे, तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जाणारी जी वाहतूक आहे ती मात्र दहा ते पंधरा मिनिटं उशिराने आहे. तसाच परिणाम आपल्याला हार्बर मार्गावर सुद्धा पाहायला मिळतो. हार्बर मार्गावर सुद्धा पाच ते दहा मिनिटं लोकल उशिराने आहेत. तर पश्चिम रेल्वे या ठिकाणी आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी सुद्धा पाच मिनिटं लोकल जे आहे ते उशिराने धावताना आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर आज सोमवार आहे, अनेकांना कामासाठी निघायचं असतं, मात्र पावसाचा एकूणच पावसाची परिस्थिती आणि हवामान विभागाने दिलेला इशारा या सगळ्याचा सगळ्याची परिस्थिती बघता नागरिकांनी घराच्या बाहेर पडताना पावसाचा अंदाज घेऊन निघावा आणि जशा पद्धतीने रेल्वे मार्ग खरं तर त्याची वाहतूक थोडीशी विस्कळीत झालेली आहे, पाच ते दहा मिनिटं लोकल उशिराने आहेत, त्या अनुषंगाने घरातून निघताना थोडंसं वेळेच्या आधीच खरं तर मुंबईकरांनी निघायला हवा.
होय, बरोबर बरोबर, ठीक ठीक,
आणि आपण पाहत आहोत की मुंबईकरांनी काळजी घेण्याची खरं तर गरज आहे, कारण की दिवसभर असाच मुसळधार पाऊस सुरू असण्याचा.
अगदी बरोबर. दिवसभर मुसळधार पावसाचा इशारा मुंबईत देण्यात आलेला आहे, त्यामुळे प्रत्येकानं गरज असेल तरच घराबाहेर पडावं. धन्यवाद रुपाली संपूर्ण माहितीसाठी.